कुंभ राशी तुमची चांगली वेळ येण्यापूर्वी तुम्हाला मिळतात हे बारा गुप्त संकेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या लोकांना चांगल्या वेळेचे आगमन होण्याआधी काही विशिष्ट संकेत मिळतात. हे संकेत जाणून घेतल्यास तुम्ही योग्य वेळी योग्य पावले उचलून तुमच्या आयुष्याला सकारात्मक दिशेने वळवू शकता, जे त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदलांची नांदी असतात. हे संकेत ओळखणे तुम्हाला भविष्यासाठी तयारी करायला मदत करू शकतात. तर कोणते आहे ते संकेत ते आता आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा तर तुम्हाला सर्व काही संपूर्ण माहिती मिळेल. एक. अचानक प्रेरणा आणि नवीन कल्पना येणे. कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव कल्पक आणि सर्जनशील असतो. चांगली वेळ येण्याच्या आधी तुमच्या मनात अचानक सर्जनशीलतेची लाट येते. तुम्हाला नवनवीन कल्पना सुचू लागतात, ज्या तुमच्या व्यवसाय, नोकरी किंवा वैयक्तिक आयुष्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. उदाहरण, जर तुम्ही एखाद्या समस्येमध्ये असाल तर अचानक त्या समस्येचा तोडगा सुचतो किंवा नवीन प्रकल्प कसा सुरू करावा याची स्पष्टता मिळते. दोन. स्पष्ट आणि अर्थपूर्ण स्वप्ने दिसणे. स्वप्नांमध्ये तुमच्या भविष्याची झलक दिसू लागते. चांगल्या वेळेआधी तुम्हाला अशा प्रकारची स्वप्ने दिसू लागतात जी सकारात्मकता दर्शवतात किंवा काही विशिष्ट संदेश देतात. स्वप्नांचे प्रकार असे काही असतात. तुमचं आवडतं काम करता आहात असं स्वप्न पडतं. भरपूर पैसा, आनंद किंवा यश प्राप्त होण्याचं चित्र तुम्हाला दिसतं. तुमच्या ज्या काही जुन्या समस्या असतील त्या संपल्याचे चित्र दिसणे. तीन. आश्चर्यकारक संधी मिळणे. कुंभ राशीच्या लोकांना चांगल्या वेळेच्या आधी अचानक अपेक्षित संधी मिळायला लागतात. ज्या लोकांकडून तुम्हाला फार अपेक्षा नसते ते लोक तुमच्या प्रगतीसाठी मदत तुम्हाला करू लागतात. उदाहरण, तुमच्या जुन्या मित्राकडून एखाद्या नवीन कामाची ऑफर तुम्हाला मिळणे, तुमच्या व्यवसायासाठी फायदेशीर भागीदारीची संधी मिळणे, नोकरीत उच्च पद किंवा नवीन जबाबदारी मिळणे. चार. आत्मविश्वास वाढणे. तुम्हाला तुमच्या निर्णयांबद्दल अधिक आत्मविश्वास वाटतो. तुम्ही तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवू लागता आणि कोणत्याही गोष्टीचा सामना करण्यासाठी तयार होता. विशेषतः नकारात्मक लोक किंवा वाईट परिस्थिती दूर होतात. तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवते आणि तुम्ही महत्त्वाचे निर्णय निर्धास्तपणे घेता. पाच. समस्यांवर सहज तोडगा मिळणे. चांगल्या वेळेच्या आगमनापूर्वी तुमच्या समोरच्या अडचणी आपोआप सुटायला लागतात.
तुम्ही जे काम खूप कठीण वाटत होतं ते अचानक सोपं होतं. उदाहरण, जुने प्रलंबित प्रकल्प पूर्ण होतात. तुमचे विरोधक स्वतःच मागे हटतात. कोर्टकचेरीच्या बाबतीत तुमच्यासाठी अनुकूल निकाल लागतो. सहा. नवीन लोकांशी संपर्क निर्माण होणे. चांगल्या वेळेआधी तुम्ही अशा लोकांशी जोडले जाता जे तुम्हाला मार्गदर्शन करतात किंवा तुमच्या प्रगतीसाठी मदत करतात. हे लोक नेहमीच तुम्हाला योग्य सल्ला देतात. तुम्हाला लोकांच्या स्वरूपात मिळणारे संकेत, अनुभवसंपन्न व्यक्ती भेटतात. तुमच्या विचारांना चालना देणारे लोक जोडले जातात. नवीन मैत्री किंवा भागीदारी तयार होते. सात. शांतता आणि समाधानाची अनुभूती होणे. तुमच्या मनात एक प्रकारची शांतता निर्माण होते. बाहेरच्या परिस्थिती कशा पण असल्या तरी तुम्हाला तुमच्या आतून स्थिरता आणि समाधान वाटतं. लक्षणे: चिंता कमी होते. निर्णय घेण्यासाठी मन स्पष्ट होतं. तुम्ही नेहमीपेक्षा अधिक सकारात्मक राहता. आठ. प्रकृतीत सुधारणा होणे. शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सकारात्मक बदल दिसतात. तुम्हाला उत्साह जाणवतो आणि तुम्ही एखाद्या मोठ्या गोष्टीसाठी तयार असल्यासारखे वाटते. आरोग्यविषयक संकेत: थकवा कमी होतो आणि ऊर्जेची पातळी वाढते. व्यायाम किंवा ध्यानाकडे तुमचा कल वाढतो. जुने आजार बरे होतात किंवा लक्षणे सौम्य होतात. नऊ. आकस्मिक आर्थिक लाभ होणे. कुंभ राशीच्या व्यक्तींना चांगल्या वेळेच्या आधी अचानक आर्थिक लाभ होऊ लागतो. हा लाभ कधीकधी अपेक्षित स्रोतांमधूनही येतो. उदाहरण, जुनी थकीत रक्कम मिळते. अचानक एखादा बोनस किंवा फायनान्शियल वाढ होते. एखादा गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळतो. दहा. निसर्गाशी जवळीक वाटणे. तुम्ही निसर्गाकडे अधिक आकर्षित होता. झाडे, फुले, आकाश, पाणी यांसारख्या नैसर्गिक गोष्टी तुमचं लक्ष वेधून घेतात. तुम्हाला त्यांच्यातून शांती आणि ऊर्जा मिळते. उदाहरण, सूर्यास्त पाहण्याचा आनंद घेता. एखाद्या जंगलात किंवा डोंगरावर फिरायला जाण्याची प्रेरणा होते. निसर्गाशी जोडले गेल्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. अकरा. जुने ऋणानुबंध संपणे. चांगली वेळ येण्याआधी तुम्ही काही अनावश्यक लोकांपासून दूर जाता. हे लोक तुमचं नुकसान करत असतात किंवा तुम्हाला खालचा दर्जा दाखवत असतात, त्या लोकांपासून तुम्ही दूर जाता. कसा फरक जाणवतो? जुने वाद मिटतात किंवा नाती तुटतात. नकारात्मक गोष्टी तुमच्या जीवनातून नाहीशा होतात. तुम्ही अधिक प्रगतिशील लोकांसोबत जोडले जाता. बारा. जगाकडे नव्या दृष्टीने पाहणे. तुमच्या विचारांमध्ये आणि दृष्टिकोनात बदल होतो. तुम्ही पूर्वीच्या समस्यांकडे सकारात्मकतेने पाहायला लागता. उदाहरण, जुन्या अपयशांमधून धडे घेऊन नव्या गोष्टी सुरू करता. तुम्हाला तुमची मर्यादा जाणवते आणि त्यावर काम करता. तुम्ही भविष्यासाठी ठोस योजना आखता. तेरा. ग्रह गोचरांचे अनुकूल परिणाम. कुंभ राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती चांगली होत असल्यास आयुष्यात नवनवीन संधी निर्माण होतात.
विशेषतः शनीचा अनुकूल गोचर लाभदायक ठरतो. गुरु ग्रहाची कृपा आयुष्यात सकारात्मक बदल आणते. राहू केतूच्या स्थितीनुसार प्रवास किंवा नवीन अध्याय सुरू होतो. काय करावे? या सर्व संकेतांवर आधारित तुम्ही पुढील गोष्टी करू शकता. एक. ध्यान आणि आत्मपरीक्षण. सकारात्मक संकेतांवर लक्ष केंद्रित करा. दोन. नवीन संधी स्वीकारा. मिळणाऱ्या संधींचा योग्य वापर करा. तीन. आर्थिक नियोजन करा. अपेक्षित लाभाचा शहाणपणाने उपयोग करा. चार. आरोग्याकडे लक्ष द्या. तुमच्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी नियमित प्रयत्न करा. पाच. नकारात्मकता टाळा. तुम्हाला अडथळा निर्माण करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हे संकेत आयुष्यात मोठ्या यशाच्या दिशेने मार्गदर्शक ठरू शकतात. या संकेतांचा योग्य वेळी योग्य फायदा घेऊन तुम्ही तुमच्या स्वप्नांना साकार करू शकता. तर मित्रांनो, तुमची चांगली वेळ येण्यापूर्वी तुम्हाला हे संकेत मिळतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.